कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत खांडस येथे मौजे मेंगाळवाडी, वडाचीवाडी व गावंडवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांचा माजी उपतालुका प्रमुख दिनेश भोईर यांच्या पुढाकाराने उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 20 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर प्रवेश केला आहे. तर हा प्रवेश कार्यक्रम कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. या पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर उपस्थित उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, माजी सभापती पंढरीनाथ राऊत, सोशल मीडिया तालुका प्रमुख रोहित साळोखे, आदिवासी संघटना प्रमुख मालू निरगुडा आदी उपस्थित होते. तर या पक्षप्रवेशाने कर्जत तालुक्यात आदिवासी बांधवांचे विशेष प्रेम उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्यावर दिसत असून उपजिल्हाप्रमुख देखील अत्यंत प्रामाणिकपणे आदिवासी बांधवांचा शिवसेना कुटुंबात स्वागत करीत असून आदिवासी बांधवांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी वेळोवेळी आवाज उठवण्यात येईल, असे आश्वासन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी दिले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.